जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेतर्फे राज्य शैक्षणिक व प्रशिक्षण संस्था, पुणे व शांतीलाल मुथा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने श्रॉफ हायस्कूल येथे मूल्यवर्धन तीन शून्य टप्पा क्रमांक तीन प्रशिक्षणाचा समारोप नंदुरबार येथे करण्यात आला. मूल्यवर्धन कार्यशाळेत विद्यार्थ्यांमध्ये व शिक्षकांमध्ये एक नवा उत्साह निर्माण केला. मूल्यवर्धनाची गाणी, पुस्तिकेचा वापर, कृतीप्रधान खेळ, गटचर्चा, शांतता संकेत यामुळे अध्यापन आणि शिक्षण दोन्ही अधिक अर्थपूर्ण व परिणामकारक झाले. या कार्यशाळेमुळे शाळा व समाजामध्ये मूल्याधिष्ठित संस्कार दृढ होतील, अशी खात्री सर्व सहभागींकडून व्यक्त करण्यात आली. यावेळी श्रॉफ हायस्कूल येथे सुरू असलेल्या तालुकास्तरीय मूल्यवर्धन प्रशिक्षणास जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था नंदुरबारचे प्राचार्य रमेश चौधरी व नंदुरबार गटशिक्षणाधिकारी जयंत चौरे यांनी भेट दिली. तिसऱ्या टप्प्यातील या प्रशिक्षणास शिक्षक उपस्थित होते. या प्रसंगी त्यांनी सर्व सहभागी शिक्षकांना शुभेच्छा दिल्या तसेच मूल्यवर्धन उपक्रम पुस्तिका कशी वापरावी या उपक्रमाचे निरीक्षण केले. तसेच वर्गनिहाय विद्यार्थी पुस्तकांचे निरीक्षणही केले. मूल्यवर्धन प्रशिक्षण चांगल्या प्रकारे घेऊन शाळांमध्ये राबविणे यासंबंधी प्रशिक्षणार्थ्यांना मार्गदर्शन केले. या कार्यशाळेच्या यशस्वी आयोजनासाठी S C E R T Maharashtra, Mutha foundation, शाळा व्यवस्थापन, शिक्षक, सुलभक बंधू भगिनी व सर्व विद्यार्थी यांचे मनःपूर्वक आभार मानण्यात आले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
My mother give me atana. Buy some, buy some banana. But I don't take banana. काल सुट्टी होती की नाही? मजा आली? बघा, सगळ्यांनी चौथीचे विद्यार्थी अशी उत्तरं द्यायच्या. तुम्ही सगळेजण माझ्यापेक्षा मोठे आहे, पण विद्यार्थी चौथीचे. तुम्हाला जेही दिलं जाईल तेही सांगितलं जाईल. चौथीच्या डोळा छान, एकदम छान. याच्यासाठी टाळ्या वाजवा. पुस्तिका उपलब्ध नसल्यामुळे सर तुम्ही मोबाईल त्यावर होणारा परिणाम पुढे सांगायचा आहे तुम्हाला. दोनच मिनिट.
लॅपटॉपवर कार्टून बघतात. स्नॅक्स खात खात कार्टून बघण्यात त्यांचे तास.
आरोग्यावर खेळ न खेळल्याने मुलांना बसल्या बसल्या आणि स्नॅक्स खातायत. स्नॅक्स खाल्ल्यामुळे आरोग्यावर पण परिणाम होतोय. पोषक आहार.
शकू शकते. मी पण शाळेत जातो.
तर आता आपल्याला तुमच्या गटामध्ये तुम्हाला चर्चा करायची. गटामध्ये कशामध्ये चर्चा करायची? गट गट करा. मी तुम्हाला गट सांगितलं ना, चला गट करा बरं. करता येईल. एक गटामध्ये चर्चा करायची, वेळ एक दोन मिनिट आणि गटाला पुन्हा सादरीकरण करायचंय बरं.
आणि व्यायाम किंवा ट्युशन वगैरे लावलं पाहिजे.
तास फोनवर गप्पा करत असतील तर आईने स्वतः एक दिवस वेळ काढून त्या.
याच्यावरून जरी मुलांना लांब ठेवायचं असेल तर आईवडिलांनी मुलांना बाहेर.
या सर्व चौथीच्या विशेषतः
हा हा, संयम ठेवायचा. सांगा. एक तर दहा अंक उलटे बोलायचे. इकडून सर, आपण रागावर कसं?
गेल्या तीन दिवसापासून, खरं तर चार दिवसापासून, मध्ये रविवार आला म्हणून आपण प्रशिक्षणात आहोत. सरांनी सांगितल्याप्रमाणे थोडक्यातच मी बोलणार आहे. सुलभतांच्या बाबतीतलं मला कौशल्याने म्हणेल मी, ते पूर्ण करून घेतलं. वर्गातलं, प्रशिक्षण वर्गातलं वातावरण अतिशय.